महाराष्ट्रात महायुतीचं सरकार येऊन दोन महिने झालेत. सरकार स्थापन झालं, मुख्यमंत्रीपदाची devendra fadnavis यांनी शपथ घेतली, मंत्रिमंडळाचं खातेवाटप झालं, मंत्र्यांना बंगले मिळाले. फडणवीसांनी मंत्रालयातून कामालाही सुरुवात केली. त्यांनी आपल्या दालनाचा ताबाही त्याच दिवशी घेतला. पण मुख्यमंत्री असलेले devendra fadnavis अजूनही त्यांच्या शासकीय निवासस्थानी म्हणजेच वर्षा बंगल्यावर राहायला गेलेले नाहीयेत. वर्षाच्या ऐवजी सागर बंगल्यावरून सध्या सगळी सूत्र हलतात. पण महाराष्ट्राचं सत्ता केंद्र म्हणून तर खरी ओळख आहे वर्षा बंगल्याची. प्रत्येक नेत्याला वाटतं की आपल्याला वर्षा बंगल्यावर राहण्याचा मान मिळावा, पण फडणवीस अजूनही वर्षा बंगल्यावर राहायला जात नाहीयेत. यातून असं विचारलं जात आहे की वर्षा अजूनही रिकामा का? फडणवीस वर्षा बंगल्यावर जाण्यासाठी का टाळतायत? फडणवीस अजून वर्षावर गेले नसल्यामुळे अंधश्रद्धेचं राजकारणही चांगलंच रंगलंय. सध्याला वर्षावरून जे अंधश्रद्धेचं राजकारण रंगलंय त्याला संजय राऊतांची विधानं आणि आरोप कारणीभूत ठरलेत. फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला जाण्यासाठी का टाळतायत? त्यांना कसली भीती वाटते? त्या बंगल्यात काही घडलंय का? याचं उत्तर eknath shinde, ramdas kadam किंवा मग भाजपच्या प्रवक्त्यांनी दिलं पाहिजे. वर्षा बंगल्यात कुणीतरी जादूटोण्याचा प्रकार केल्यामुळे मुख्यमंत्री devendra fadnavis पुन्हा या बंगल्यात राहायला जाण्यास तयार नाहीयेत. मी वर्षा बंगल्यावर राहायला गेलो तरी रात्री तिकडे झोपायला मात्र जाणार नाही, असं देवेंद्र फडणवीसांचं म्हणणं असल्याचा दावा sanjay raut यांनी केलाय. भाजपच्या वर्तुळात अशी चर्चा आहे की वर्षा बंगल्याच्या बाहेरच्या लॉनमध्ये गुवाहाटीच्या कामाख्या मंदिरात बळी देण्यात आलेल्या रेड्यांची शिंग आणून पुरलेली आहेत. कामाख्या मंदिरातून आणलेली रेड्यांची शिंग मंतरलेली आहेत. जो कोणी दुसरा मुख्यमंत्री येईल त्याचं मुख्यमंत्रीपद टिकू नये यासाठी ही मंतरलेली रेड्याची शिंग वर्षा बंगल्यावर पुरून ठेवण्यात आली आहे. त्यामुळेच devendra fadnavis वर्षा बंगल्यावर जायला तयार नाहीयेत. आम्ही अंधश्रद्धेवर विश्वास ठेवत नाही, मात्र वर्षा बंगल्यावरील कर्मचारी वर्गात अशी कुजबूज सुरू असल्याचा दावा sanjay raut सध्या करतायत. त्यावर रामदास कदमांनी असं उत्तर दिलंय की उद्धव ठाकरेंनी वर्षा बंगला सोडला त्यावेळी टोपलीभर लिंब त्या बंगल्यावर भेटली होती. त्यामुळे काळ्या जादूचे बादशाह कोण, तर ते uddhav thackeray आहेत. त्यामुळे काळ्या जादूबद्दल राऊतांनी शिंदेंना नाही तर ठाकरेंना विचारलं पाहिजे, असा टोला कदमांनी राऊतांना लगावला. यापूर्वी devendra fadnavis हे दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस मध्ये तिथे राहिलेत. आता ते लवकरच तिथे राहण्यासाठी जाणार आहेत. devendra fadnavis यांच्याकरता प्रत्येक बंगला शुभ आहे, कोणताही अशुभ नाही, असं chanddrashekhar bawankule यांनीही स्पष्ट केलंय. आता भाजपनं हे सगळे आरोप फेटाळलेत. वर्षा बंगल्याच्या नूतनीकरणाचं काम सुरू असल्यामुळे मुख्यमंत्री वर्षा बंगल्यावर मुक्कामी गेले नसल्याचा दावा भाजपकडून करण्यात आलाय. पण यावरूनही वर्षा बंगला पाडून नव्यानं बंगला उभा करणार असल्याची माहिती हाती आल्याचा दावा sanjay raut यांनी केलाय. खरं तर वर्षा हे महाराष्ट्राच्या सत्ता केंद्राचं प्रतीक आहे, पण महाराष्ट्राच्या स्थापनेपासून मुख्यमंत्र्यांचं वर्षा हेच निवासस्थान नव्हतं. त्यावेळी सह्याद्री हे निवासस्थान होतं. पण कालांतरानं सह्याद्री बंगल्याचं अतिथीगृहात रूपांतर करण्यात आलं. याची सुद्धा एक स्टोरी आहे, जी vasantrao naik मुख्यमंत्री होईपर्यंत हा बंगला कधीच मुख्यमंत्र्यांचा नव्हता आणि ते द्विभाषिक राज्याचे मंत्री होईपर्यंत त्या बंगल्याचं नावही वर्षा नव्हतं. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये नाईक मुख्यमंत्री बनले, पण त्याआधी जेव्हा नाईक मुंबई प्रांतात कृषी मंत्री झाले तेव्हा वाट्याला मंत्री म्हणून डग बिगन नावाचा इंग्रजी आमदानीतला बंगला आला. तसा हा बंगला अगदीच साधा होता, पण हवेशीर आणि मोकळाही होता. याच शेजारी मुख्यमंत्र्यांचा सह्याद्री हा बंगला होता. या बंगल्यावरून मरीन लाईनचा necklace of bombay queen रात्री झगमगताना दिसायचा. पण नाईकांना त्यांचा डग बिगनच जास्त आवडायचा. त्यांचं म्हणणं असायचं की या बंगल्यात एक घरंदाजपणा आहे आणि ते खरंच होतं. वर्षा बंगल्यामध्ये येणाऱ्या कोणालाही तो बंगला परका वाटायचा नाही. तिथे कोणासाठी औपचारिकता नसायची, अगदी मोकळं वातावरण असायचं. नाईक यांचा पाऊस हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय होता. त्याचमुळे त्यांनी डग बिगनचं नामांतर वर्षा असं केलं होतं. वर्षाच्या आवारात त्यांनी आंबा, लिंब, सुपारी अशी झाडं लावली होती. साध्याशा बंगल्यावर नाईकांनी एवढा जीव लावला की वर्षा बंगला त्यांच्यासाठी लकी ठरला. एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये तत्कालीन मुख्यमंत्री दादासाहेब कन्नमवार यांच्या आकस्मिक निधनानंतर vasantrao naik यांना मुख्यमंत्री करण्यात आलं. डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्ट मध्ये त्यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. मुख्यमंत्र्यांना दिला जातो तो सह्याद्री त्यांना मिळणार होता, पण नाईक दाम्पत्याला वर्षा बंगला सोडू वाटेना. त्यांचं मन तिथंच रुळलं होतं. सह्याद्री नको की विंध्याद्री नको, आपण इथं खुश आहोत असं म्हणत नाईकांच्या पत्नी वत्सलाबाईंनी निर्णय देऊन टाकला आणि मुख्यमंत्री नाईक वर्षावरच थांबले. तेव्हापासून या वर्षा बंगल्यालाच मुख्यमंत्र्यांचा बंगला म्हणून नाव लौकिक मिळालं. तुम्हाला वर्षा बंगल्याची स्टोरी कशी वाटली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.